सकाळी म्हणतो दोन वडापाव खाल्ले तर काय म्हणला चालू घरी जाऊन आराधेत पण आला वगैरे तोपर्यंत जेवायचं काढून बसला. जय शिवराय, जय शंभूराजे. दुर्ग भटक्यांची पंढरी असलेला हा हरिश्चंद्रगड. आज नियोजन केलेलं आहे आपण हरिश्चंद्रगडाचं. आपल्यासोबत आहेत अभिजित भाई सोनवणे, पुढं पुढं चालले. तर आता कोठाळ्याचा भैरवगड करून नाईट स्टेसाठी हरिश्चंद्रगड जायचं नियोजन आहे. चालू तर केलं आहे, अपडेट देत राहील. बेसलाच म्हणलो होतो बरं का की भाऊ जेवण करू. सकाळी म्हणतो दोन वडापाव खाल्ले तर काय म्हणला चालू घरी जाऊन आराधेत पण आला वगैरे तोपर्यंत जेवायचं काढून बसला. हरिश्चंद्रगडाच्या ह्या पासला आलेलो. पाच नाही मार्गे पहिली शिडी. अभिजित भाई पुढं चालत आहेत. पब्लिक तसं फुल आहे आज. 500 जण कॅम्पिंग होईल. एक लोकांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलेलं.
तशा हरिश्चंद्रगडाला प्रामुख्यानं तीन वाटा जातात, गुहिवरेवरनं, खिरेश्वरवरनं, पाचनईवरनं. पाचनईवरनं जाणारी वाट ही सगळ्यात सोपी वाट आहे. सगळ्यात अवघड म्हणलं तर गुहिवरेवरनं माकडनाळ आणि नळीची वाट. 2 नंबरला येते खिरेश्वरमधनं. हे हरिश्चंद्रगडावरचं प्रमुख आकर्षण केदारेश्वर गुहा आणि शिवलिंग.
माहिती कोकण कडा.
जवळजवळ 1500 फूट उंचीचा हा कडा, यू आकारामध्ये असलेला हा कडा या गडाचं प्रमुख आकर्षण आहे. वाऱ्यालाही लाजवणाऱ्या ह्या कड्याची उंची एखाद्याचे डोळे जागेवर फिरवू शकते. कोकण कडा.